नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहुयात आजच्या वेगवान घडामोडी.
जत तालुक्यातील 30 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये 25 ग्रामपंचायतीमध्ये 100 उमेदवार शिवसेनेने केले उभे. शिवसेनेची जत तालुक्यात मोठी ताकद दाखविणार, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला निर्धार व्यक्त. जत तालुक्यात 30 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. 25 गावात 100पेक्षाही जादा उमेदवार उभे केले असून तालुक्यातील शिवसेनेचे ताकद दाखवणार असल्याचे प्रतिपादन शिवसेनेच्या सर्व नेत्यांनी व्यक्त केले असून जत तालुक्यामध्ये शिवसेनेच्या वतीने 30पैकी 25 गावामध्ये ग्रामपंचायतीची ताकद दाखवणार असल्याचे अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील 30पैकी 25 ग्रामपंचायतीमध्ये शिवसेने मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे केले असून त्यामध्ये जालियाळ खुर्द 6, करेवाडी तिक्कुंडी 7, तसेच अंकलगी 6, उटगी 6, निगडी बुद्रुक 3, सोनलगी 3, भिवरगी 5, सिद्धनाथ 4, कुळाळवाडी 3, वळसंग 3, शेडाळा 2, गुड्डापूर 3, लमानतांडा दरीबडची 5 बिनविरोध निवडणूक, अंकले 3, डोरली 3, गुगवाड 2, कुडनूर 9, तसेच तिक्कोंडी 2, मोरबगे 3, येळदरी 6, उमराणी 4, टोणेवाडी बिनविरोध, घोलेश्वर 4, सनमडी 3, लमानतांडा उडकी 4 असे 25 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये 100 उमेदवार उभे केले असल्याची माहिती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख माननीय अंकुश वाळे, युवासेना तालुका प्रमुख माननीय नागनाथ मोठे, उपतालुका प्रमुख श्री श्रीमंत करपे, जिल्हा उपप्रमुख माननीय तम्मा कुलाळ, युवासेना तालुका उपप्रमुख प्रवीण औरादी, विभाग प्रमुख रमेश कदम, सिद्धू गायकवाड, धर्याप्पा बालगाव, दरेश्वर चौगुले, जाडबावला येथील शाखा प्रमुख प्रकाश कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
जत तालुक्यातील एकूण 30 ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं 30 ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 100 उमेदवार शिवसेनेच्या वतीनं आम्ही ग्रामपंचायतच्या रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. या ग्रामपंचायतच्या निवडणुकी संदर्भामध्ये आमच्या पक्षाचे जिल्हा उपप्रमुख तम्मासू कुलाळ, युवा सेनेचे नागनाथ मोठे, आमच्या जत तालुका शिवसेनेचे उपतालुका प्रमुख श्रीमंत करपे, युवा सेनेचे तालुका उपप्रमुख प्रवीण अवरादी, जिल्हा परिषद जाडरबोबलाद मतदारसंघाचे विभाग प्रमुख रमेश कदम, त्याचबरोबर मेजर सिद्धू गायकवाड, दर्याप्पा चौगुले, प्रकाश कांबळे आणि आमच्या शिवसेनेमध्ये खास करून दाखल झालेले दरेश्वर चौगुले यांनी जाल्याळ खुर्द या गावामध्ये स्वतःचं पॅनेल उभा करून शिवसेनेची ताकद बळकट करण्यासाठी आणि तिथल्या गावातील लोकांना मतदानाचा हक्क मिळवून देण्यासाठी आत्तापर्यंत त्या गावामध्ये निवडणूक लागलेली नव्हती, पण त्या युवा नेत्यानं त्या गावामध्ये लोकशाही काय असते यासाठी स्वतःच्या बळावरती शिवसेनेच्या माध्यमातून उमेदवार उभे केलेले आहेत. त्यांना शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा असणार आहे. या पुढच्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या पद्धतीने त्या गावामध्ये सभा नियोजन करतील त्या पद्धतीनं आम्ही जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या गावामध्ये सभा शिवसेनेच्या माध्यमातून धडकावणार आहोत आणि त्या गावामध्ये निश्चित भगवा फडकेल अशी आम्हाला अपेक्षा वाटते. त्याच पद्धतीनं जाल्याळचा विषय तो झालाच, पण आज बिनविरोध म्हणून दरीबडची लमानतांडा या ठिकाणी जवळजवळ आमचे 5 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि एका जागेसाठी निवडणूक लागलेली आहे. या पुढच्या काळामध्ये सर्व आम्ही एकसंघपणे शिवसेना तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन शिवसेनेचा उमेदवार कसा निवडून येईल, शिवसेनेचा सरपंच कसा होईल यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करू. जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायत निवडणूक 2021. मी जालिहाळ खुर्दचा प्रतिनिधी म्हणून बोलतो आहे की जालिहाळ खुर्दमध्ये गेली कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ 55 ते 60 वर्ष त्या ठिकाणी निवडणूक झालेली नाही. बऱ्याच लोकांच्या इनडायरेक्टली तक्रारी असायच्या, त्या गावामध्ये ग्रामपंचायत झाली पाहिजे, पण ओपनमध्ये कोणी बोलू शकत नव्हतं. आणि खऱ्या अर्थानं जालिहाळ खुर्दमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेनुसार चालत असलेला आपला देश, पण त्या जालिहाळ खुर्दमध्ये पूर्णपणे हुकुमशाही होते आणि हे जे आम्ही पाऊल याच्याकरिता पुढे टाकलोय की हे जालिहाळ खुर्द लोकशाहीकडे कशा प्रमाणात वळेल हा आमचा सर्वात मोठा प्रयत्न असणार आहे. आणि घोडं मैदान काय लांब नाही. बऱ्याच लोकांच्या शंका होते की जालिहाळमधून आमच्या पॅनलच्या मोकळ्या पेट्या जाणार आहेत, पण येत्या 18 तारखेला आम्ही भरघोस मताने विजय होणार आहे आणि हा विजय आमचा शिवसेनेच्या नियंत्रणाखाली, त्यांच्या बॅनरखाली आम्ही ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढू आणि प्रस्थापितांना चांगल्या प्रकारे धडे शिकवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत तालुक्यातील 30 ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज मागेलचा शेवटचा दिवस होता. आतापर्यंत एकूण 30 ग्रामपंचायतीपैकी जवळजवळ 25 गावामध्ये एकूण 100 उमेदवार शिवसेनेच्या वतीनं आम्ही रिंगणात उतरले आहेत. जत तालुक्यामध्ये आत्तापर्यंतचा इतिहास जर बघितला, प्रस्थापित पक्षाने आतापर्यंत तालुक्यामध्ये एक हुकुमशाही पद्धतीनं आतापर्यंत धोरण राबवलेलं होतं, परंतु याला पर्याय म्हणून जत तालुक्यामध्ये आम्ही शिवसेना रिंगणात पर्याय म्हणून उतरलेलो आहे आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे उमेदवार ह्या ग्रामपंचायतीमध्ये लोकविकासासाठी आम्ही निवडून आणून त्या त्या गावामध्ये विकासाची कामं आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब असतील, या सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकविकासाची कामं करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या आमच्या शिवसैनिकांनी उमेदवार उभा केलेले आहेत, ज्यांनी पॅनल उभा केले आहे, त्यांच्या ताकदीशी आम्ही सर्व शिवसेना त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहणार आहोत आणि जास्तीत जास्त गावामध्ये आमच्या शिवसेनेचे सरपंच कशामध्ये निवडून येतील यासाठी आमचा शिवसेनेचा प्रयत्न राहणार आहे.